छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अनुद्गार काढणाऱ्या अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्षानं आज जोरदार निदर्शनं केली. सोलापूरकर यांच्या निषेधार्थ घोषणा देत त्यांच्या प्रतिमेला कार्यकर्त्यांनी जोडे मारले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून करून घेतलेली सुटका हा त्यांचा पराक्रम किंवा समयसूचकता नव्हती, तर शिवरायांनी मोगलांच्या दरबारातील सैनिक सरदारांना लाच देऊन ही सुटका करून घेतली होती, असं खळबळजनक विधान अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी एका मुलाखतीमध्ये केलंय. त्याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रात उमटत आहेत. दरम्यान आपण हे सर्व चेष्टेनं म्हणालो आहे असं सांगत सोलापूरकर यांनी शिवभक्तांच्या जखमेवर मीठ चोळलं. त्यांच्या कृतीचे शिवभक्तांमध्ये तीव्र पडसाद उमटले असून ठिकठिकाणी त्यांच्या विरोधात निषेध आंदोलनं होत आहेत. आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मध्यवर्ती ST बस स्थानकासमोर राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून संताप व्यक्त केला. सोलापूरकर यांनी महाराष्ट्राची माफी मागावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. आंदोलनात कॉम्रेड दिलीप पोवार, रघुनाथ कांबळे, दिलदार मुजावर, इर्शाद फरास यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.